रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या सन 2023च्या जाहिरातीनुसार कंत्राटी ग्रामसेवक पदांच्या भरतीसाठी दिनांक 18 जून 2024 रोजी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी जाहीर झाला आहे. मात्र या निकाल प्रक्रियेत प्रचंड मोठा गैरव्यवहार झाला असल्याची शक्यता परीक्षार्थी उमेदवारांकडून व्यक्त होते. हा निकाल लागण्यास झालेला विलंब, विद्यार्थ्यांना अपेक्षित गुण आणि मिळालेले गुण यामध्ये असणारी प्रचंड तफावत आणि मुख्य म्हणजे परीक्षा घेणाऱ्या संस्थेकडून विद्यार्थ्यांच्या मागणीनंतरही उत्तरपत्रिका देण्यास संस्थेने दिलेला नकार, यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी या परीक्षेच्या निकालामध्ये मोठा गैरव्यवहार झाला असल्याचा संशय व्यक्त केला आहे. याबाबतचे एक निवेदन या सर्व विद्यार्थ्यांनी रत्नागिरी जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांना सादर केलं आहे. या निकाल प्रक्रियेची सखोल चौकशी व्हावी आणि ही चौकशी पूर्ण होईपर्यंत भरती प्रक्रिया करू नये अशी मागणी या विद्यार्थ्यांकडून करण्यात आली आहे. या संभाव्य गैरव्यवहारामध्ये पीडित असलेल्या एका विद्यार्थ्याने यावेळी dnaन्यूजशी संवाद साधला.
हां, आणि अक्षरशः म्हणजे आता आम्ही म्हणजे क्लासेस वगैरे आणि म्हणजे अभ्यासाच्याच फ्लोमध्ये आहोत. तर अक्षरशः राज्यसेवा MPSCतून राज्यसेवेच्या इंटरव्ह्यूपर्यंत जी मुलं पोचलेली आहेत, हां, त्या मुलांना अक्षरशः 116 आणि 128 मार्क दिले आहेत.
हं.
आणि जी 12वी पास मुलं आहेत अक्षरशः त्यांना 158. म्हणजे आता सर्वात जास्त अर्ज जे होते ते रत्नागिरी जिल्ह्यात आले होते. सर्वात जास्त 41,000 फक्त ग्रामसेवकासाठी अर्ज आले होते.
हं.
आणि तिथं अक्षरशः जो टॉपचा विद्यार्थी हा 158च गेला आहे. आणि बाकीच्या ठिकाणी सिंधुदुर्ग म्हणा, बाकीच्या ठिकाणी अन्य ठिकाणी फक्त 300 आणि 400 अर्ज आले आणि तिथं 160, 165 असे म्हणजे मार्क असणारे विद्यार्थी आहेत. तर एवढी त्यांनी तफावत केली आहे ना मार्कांमध्ये की म्हणजे काय विचारूच नका.
अच्छा. हां, हां.
म्हणजे खूप जास्त म्हणजे त्यांनी जे टॉपर आहेत त्यांना एकदमच मागे आणून ठेवलं आणि जे भलते सलते म्हणजे पैशाने जे मॅनेज वगैरे झाले असतील काय आम्हाला माहिती नाही, पण ते विद्यार्थी एकदम पुढे आहेत.
हां, हां.
आता ग्रामसेवकाला 40 मार्काचं टेक्निकल होतं.
अच्छा. हां, हां.
हां, तर टेक्निकलला त्यांनी 40 मार्काचं आपलं म्हणजे काय जे ह्याच्या म्हणजे भाजीपाला वगैरे आपण जे ॲग्रिकल्चरचं नसतं त्या फील्डनुसार त्यांनी प्रश्न विचारले होते, बरोबर. तर MSc ॲग्रिकल्चरचे स्टुडंट किंवा जे ज्यांचं MTech वगैरे जे ॲग्रिकल्चरमध्ये झालेले स्टुडंट आहेत अशा मुलांना अक्षरशः मार्क तिथं कमी आणि बाकीच्यांना ज्यांना नॉलेज पण नाही त्यांना मार्क तिथं जास्त.
हो, हो. हं, हं.
तर एवढं त्यांनी ना अवघडच करून ठेवलं.
अच्छा.
हां, तर मग कसं आहे आता म्हणजे ह्या भ्रष्टाचार एवढा फोफावत आहे ना, त्याच्या विरोधात आता कसं आहे भरपूर जिल्ह्यात म्हणजे बाहेरचे विद्यार्थी भरपूर जास्त होते रत्नागिरीत अर्ज करणारे, त्याच्यामुळे सगळेच जण येऊ शकत नव्हते. पण सगळ्यांनी आता कम्युनिटी तयार केली आहे.
हं, हं.
ते बोलतात आता मॅटमध्ये आमचं जाण्याचं सुरू आहे न्यायालयात वगैरे.
हं, हं.
तर बघूया, ॲटलिस्ट तेवढी स्थगिती जरी भेटली तरीसुद्धा काहीतरी होऊ शकतं असं.
अच्छा. राज्य शासनाकडून या परीक्षा घेण्यासाठी IBPS नावाच्या एका संस्थेला कंत्राट दिलं गेलंय. मात्र या संस्थेने विद्यार्थ्यांना त्यांच्या उत्तरपत्रिका देण्यास नकार दिलाय. त्यामुळे या निकालामध्ये झालेल्या संभाव्य गैरव्यवहाराबाबतचा संशय विद्यार्थ्यांच्या मनात अधिकच बळावला जातोय. त्यामुळे या भरती प्रक्रियेला स्थगिती मिळावी अशी माफक अपेक्षा विद्यार्थ्यांकडून केली जाते. याबाबत विद्यार्थ्यांच्या भावना अत्यंत तीव्र असून गरज पडल्यास राज्याच्या प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागण्याची देखील तयारी या पीडित विद्यार्थ्यांकडून दर्शवली जाते. Prashant Kamble, dnaन्यूजदापोली.